तुम्ही पाहू शकतात आदरणीय म्हणून पाटील वांगी या गावात लोकांना अरे बाबा दोनशे नऊशे मध्ये अठ्ठ्याच्या तीन पाहिजे अरे सहेले कितने समस्त कर दिया हैं पंद्रह दिन पंद्रह दिन कैसे हैं निकल ढूंढ मच चुके हैं लाइना दो महीना चक्कर कर दो नए इलेक्शन दर्द तक कैसे लाने फोटो बोलो ना करवाना पूरा बुद्ध ने बोला ना ही आदेश आहेत त्यांना राज्य सरकारचे सुद्धा सापडल्या तर त्यांना प्रमाणपत्र द्यायचे नोंदी होते तसे आदेश आहेत पुढ्या राज्यात बीडच्या अधिकाऱ्याला काम येत आहे असं नाही जे नेहमी जे आदेश आहेत जे सूचना आहेत त्या काढाव्या लागतात एक पण करते बस काय खरं करतो परिस्थितीनं मराठ्यांना घेरून देऊ नका काही कारण नाही आचारसंहितेचा आणि समितीचा काय सर्व नाही समिती काम करते आचारसंहित आपण रक्त जाळून तिचे दोन महिने वाढवून घेतलेले समाजाचा नेत्राचं कल्याण व्हाव म्हणून आणि ते दोन महिने जरी आचारसंहितेचे व्हायला गेले नोंदी कधी निघणार त्यामुळे त्यांना जाऊन विचारा पुन्हा अर्ज करा ज्यांच्या नोंदी सापडल्या ते परिवारातले सगळे लोक अर्ज करा वेळ वयाला घालू नका कारण ही करत चंद्र सूर्यपर्यंत हे आरक्षण गावचे गाव आरक्षणात आता निघायला लागली ज्याच्या नोंदी नसत्या त्यांनी सबरजिस्टर तपासायला सुरुवात करा <laughs> मध्ये फारशी भाषेत आता सापडायला लागले या आठवड्यात मध्ये खूप नोंदी सापडायला लागल्या फारसी भाषेमध्ये येते आणि तहसीलदार याचा अध्यक्ष आहे कारण खूप दशकानंतर हे आरक्षण मिळाले समाजाच्या अलेकरला या आरक्षणाची वाढ बघत बघत लाखो पूर्ण सुशिक्षित बेकार झाले सगळ्यांची आशा मावळी होती मराठ्यांना कधी आरक्षण मिळेल का नाही प्रत्येक जण परेशान झाला होता लढे मोठमोठाले झाले होते आरक्षण मात्र मिळत नव्हतं काय होत होतं कोणालाच माहित नाही पण आरक्षण मात्र मराठ्यांना मिळत नव्हतं असं वाटायचं आता खूप प्रचंड मोठा लढा झाला मराठ्यांना आरक्षण मिळवलं पुन्हा निराशा व्हायचे मराठ्यांचं आरक्षण भविष्य नाही तुमचं वर हे ते घ्या ते टिकतच नव्हतं सहज घेऊ नका आरक्षणाविषयी बोलायला सोपं वाटतं आरक्षण साधा विषय नव्हता मग आता कस काय कळालं आपण मॅनेज हे काहीतरी करायचं त्यात मी सुद्धा सुटलो नव्हतो पण मी जरा एका टोक्याचा होतो म्हणून जाऊन मला सरकार निवार माथ्या करून देत निवार माथेच कोणाच ऐकत ना मी त्यांच्या पैशाला भरलो नकाला आणि दोनच जागेवर त्या लोकांना बोलत होते फक्त पैसे आणि पद दोन्ही तुम्ही कोण जाईल मला मला दोन्ही मिळाले घेतला असत पवित्र मंदिराच्या परिसरात दोन तो माझ्या समाजाला कधीच आरक्षण मिळालं कधीच लालसी बनवला असतो माझ्या समाजाच्या लेकराला कधीच आरक्षण मिळालं असतं तुम्हाला आठवड्यातलं सांगतो या आठवड्यात फक्त एवढे एक आठवड्यात मला माहीत झालेलं तेवढं अकरा पियस झालं आपले या आठवड्यात जर मी स्वार्थी किंवा दानशी असतो तर मला कधीच बघायला मिळत नसत काल दोन अंतर मुली आल्या होत्या त्या कॉन्स्टेबल झाल्या होत प्रमाणपत्र निघालो त्या दोनही मुलीची रँक बदलली दोन्ही पीएसआय त्यांनी <laughs> अंतराने सांगितलं आम्ही कॉन्स्टेबल झालो होतो उद्या त्याला पी एस आय म्हणून रुजू व्हायला लागलो हे आपल्या वासिंची एक मुलगी तिची एकवीसवी रँक आली होती तिचं प्रमाणपत्र निघाला चार दिवसात तिची रँक एकवीस वरून दोन वर आली एकवीसव्या रँक वरून दोन रँक वर आली पहिल्यांदी एकवीसव्या रँकल्या मंडळाधिकारी किंवा नवीस हजार झाली असते दोन रॅगभर आले देशात आहे त्याच्या जाती घाली बोलले गेले स्वार्थी बनलं कधीच झालं कधीच मी एवढा नसेवला माझा समाज माझा एका दूर झाला आणि ही संपत्ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी दोन दिवस राहील चार दिवस राहील पाच वर्ष राहील मला ते नकोच येत आजार समाजाला आयुष्याच मिळालं पाहिजे जसं बाकीच्यांनी लोकांचं घेऊन स्वतःच्या जाती दिलं तस पण मला आमचंच पाहिजे तो लोकांचा नव्हतं घ्यायचं कोणाचं काढून नव्हतं घ्यायचं काही जणांनी दुसऱ्याच कारण आपल्या स्वतःचं खिशाचं आपल्याला तसं नोंद करायचं आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो ते म्हणल्या मोठ्या सांगितलं कोण सांगा लागलो ना पाच मिनटात <laughs> पाहणार होत आमच्या गाडी तर ठरलो पुढं राहिले सतार गाव कालची रात गेली परवाची गेली आज घरी लवकर गेलो होतो घरी आणि सगळं बघित होते वर कार्यकर्तर बसून आज लवकर दहा जाण लगे घरी जवाब भेट गेल्या गाडी घातली ते म्हणल्या रस्त्या रस्त्या वेळी निघाला जसे जसे पुढे गाव यायला लागले तसे तसे कार्यक्रम वाढले कुशन झोप ते म्हणजे पाठ समोर करायला आशा करून घेऊन कारण मी काय शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय थांबत नाही आणि त्यांचं काय सूत्र जळवली कारण त्यांचा तिसरा दिवस तिसरी गाठ त्यांची खूप फजिती मी कळत थांबलो पाठलो मला बघतो इंजिनीच फजिली होती ना

कारण ही संधी सोडायची नाही ही जर संधी सोडली पुढच्या पालन म्हणून माझ तुम्हाला एक विनंती की हे राजकारण मध्ये आलं आणि तुम्ही जर स्वतःहून बरंच आलं तुमच्या पक्षासाठी तुमच्या नेत्यासाठी काय पक्ष नेता कळाकडे माझ्याकडे पाहते मला आमच्या साहेब तो आज आहे काय जात तुझे बाप हे तुमच्या झाले जबाबदारी होती किंवा तुम्ही दिलेला करा सत्तर वर्षांपूर्वी पण आताचा देश होतो ही त्यांची जबाबदारी आपल्या त्यांना निवडून तिथं पाठवून विधानसभेच्या ते काम मराठ्यांचं आरक्षण हल्ली जबाबदारी त्यांची या देशात मराठा देशा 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 जा एक जात अशी हत्यापो ओबीसी आरक्षणात एकही सत्तावीस आरक्षण सत्ता चार ने चार या मला एक ओबीसीचा हिंदू देऊन मराठ्यांच्या दोनशे चारशे वर्षापूर्वीच्या चा, हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्या ओबीसी आरक्षण काय तुमचे कोणाची कोणाच नाही मग तू कस का आमच्या देऊ नको एवढाच खेळ सांगतात ते म्हणजे तुम्ही आमच्या देऊ नका तो आमचा गा काम तो यांना आरक्षण मंडल कमिशन फक्त एका सर्व्हेवर दिले कोणत्याच जातीला मागास सिद्ध केलेला नाही कारण कायदा सांगतो मागास सिद्ध जात असल्याशिवाय ओबीसी आरक्षणात जाता येत नाही मंडल कमिशन मंडल कमिशननं न एकही मागास सिद्ध केले मंडल कमिशनला दुसरा सांगितलं होतं जनगणना मंडल कमिशनने जनगणना विनाय केली एकोणीसशे एकतीस ची इंग्रजाचीच जनगणना उंचली त्यांनी आणि तेच आव्हान बनवण्यात युपी सरकार पुढं ठेवलं आणि त्याच्यावर वेळी त्यांना चौदा टक्के आरक्षण लागू केलं ते चारच वर्षात तीस टक्के झालं तुम्हाला नाही करायचं तुम्ही नुसते काम करा आणि पोरं शिका आणि सुशिक्षित बेटात झाले म्हणाला आरक्षण तुम्ही एवढंच बोललं जा खोल घरात शिवून टाका वाटलो करून टाका तुम्ही वाटलो केला आम्ही जे तुम्ही पोरं आहेत ना तुम्ही बारीक ध्यान नाही दिलं कसल्या पादग्यावर ठेवला जे भंगार भुंगार होते तर ठेवलं आणि आमचे पुढे कोणाची वेळ चौदा टक्के आरक्षण देत फक्त नव्वद लावून नव्वद लागले सर्व तीस टक्के झालं कायदा काय सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के आरक्षण द्यायचं शंभर टक्के लोकसंख्या असेल तर पन्नास टक्के लोकसंख्या मंडळानं किती केली अठ्ठावीस टक्के ओबीसीची देशात आरक्षण किती दिलं चौदा टक्के नव्वद लागारच वर्षात ते आरक्षण तीस टक्के झालं म्हणजे लोकसंख्या किती झाली सात टक्के आता मला सांगा समजा मी वांगीचा रहिवाशी समजा बरं तर जागायचं शिवाय माग लागलेले माग या सांगते ते म्हणते वाघेश्वर समजा मी या गावचा राहीव नऊ वाजला मी त्या सरपंचाकडे गेलो आणि सरपंचाला सांगितलं माझे चार सदस्य एवढे ग्रामपंचायतला नोंद करून घे त्यांनी घेतली परत चार वर्षाला चौदा मी ग्रामपंचायत मध्ये गेलो चारच वर्ष सरपंचा दिवस झाला त्याला म्हणलं गो माझ्या घरात साठ सदस्य याची मोजगी मी काय फॅटले टाकली का चार वर्षात सात सदस्य झाले कसे यांची नवद अठ्ठावीस टक्के चौदा टक्के आरक्षण चारच वर्षात यांची लोकसंख्या साठ टक्के झाली आणि तुमच्या वेळेला हे सोळा टक्के आरक्षण झालं काही गेलं नाही ते अक्षर हापल होत तेही गेलं जाऊया आता शासकीय नोंदी सापडल्या तरी ते म्हणतात आमच्या जीवनात दंगली होत्या आता नाही मागायची मग काढवायचं मला भेडायची मलाच नाही दोन पाठीमागच्या बहुतेक असा अंदाज आपण लावायचा जी जे अंदानी झाली त्यांना असं समजते दंगले होते बाबा माग डब्या धब्याकार येते त्याचे नाग मोठे का तुमचं बोलते भीती दाखवायची असा अंदाज कारण मला जेवढ्या अनुभवायला आठ महिन्यात त्याच्यावर मी तुम्हाला पाठीमागचा अंदाज राहलाय काही पण करायचं पण आंदोलन थांबवायचं पण ओबीसी पण अक्षर मागायचं ना, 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 ना। <laughs> <laughs> म्हणलं मी तिथूनच मागत असतो ते म्हणले मंदीच नाही सुरवात समिती तिला लागलो थोडे निघाले मला वाटतं आपल्या काहीतरी दोन पाचच हजार निघाले तुम्हाला थोडे मला आणखीन आहे महाराष्ट्रात मग ते आकडा आज सत्तावन्न लाखावर झालाय इतक्या सत्तावन्न लाखाच्या नोंदीवर अंदाजे मराठीपर्यंत सव्वा करोड मराठी आजपर्यंत दंगले होते आमचं आरक्षण असं समजा आता तुमचं राणे वाघी पाच एक आणि ते आता दोनच एकर करतो त्याचा आता तीन एकर करून खातोय का नाही मग तुम्ही जर म्हणत असला ते वावर मागून दंगल होईल म्हणजे वावर मागून कोणत्या दंगल होईल आणि मग पोरं पाहू सगळ्यांना पाहिजे आणि मान द्यायच्या ही रिल परिस्थिती आहे वाहन आपलं तू खायचंय त्याला आणि मा झालं दंगल म्हणून मी म्हणलो ती काय दंगलोड मला गट घ्यायची बघायची कस काय आरक्षण झाले आणि ते झालं सुद्धा पोरांना आत्महत्या केल्या शेकडो पोरं विष्णू झाले केव्हाकडे आता लाडा कोरांनी ऍडमिशन सुद्धा बंद केले ते घ्यायचे रिडमिशन कोणीच घेत नव्हतं आता पुन्हा कोरांनी रिॲडमिशन घेतले आरक्षण निकाला लागणार हे फक्त काम राजकारण्याचं होत विधानसभेच्या पटल्या पंचाहात्तर वर्षापासून ते काम करत शेताची जबाबदारी त्याची त्याच्यात चूक तुमची सुद्धा <ण्द>। तुम्ही त्याला आयुष्याच मागायला पाहिजे होत तुमच्या दोनशे दि तीनशे दि बोट्या काय वाटत तुम्हाला कारण लेकरांचा करोड माझ्या मराठ्यांचं झालं आपण सुद्धा काहीच काहींनी नाही घेतली पण काम नाही म्हणून पाळाले माझ्या आत बोल माझ्या मावसीच बोलवे काही मावसी बोलवे काय काही असं म्हणून पाळाले काही म्हणले त्यांनी गेल्या वेळेस ते होता म्हणून ह्या वेळेस येऊ आपली गंज इच्छा नाही त्याला येऊन पाडायचं तू काय करा त्याला पाडू काय असं आहे रिस्क घेणार नाही फक्त दुसऱ्यासाठी मला त्यांनी रिस्क गाजवलाय ह्या वर्षी त्याला देऊन आणायचं पुढच्या वर्षी त्याला आणखी ठेका घातलाय का आपण फक्त रिस असं कधी पंचाहत्तर वर्षात तुम्हाला बघायला मिळालं काय पाच वर्षात सगळ्या पक्षांची सत्ता आली पंचाहत्तर वर्षात तो जातो वाजे प्रयाल होतो ते सुद्धा आता आले आले ना गाडी बरे अडीच वर्ष तीन अडीच वर्ष आता आपण त्यांच्यासाठी मारा मारा गेले त्याच काय करायचं ते तो व्हायला का नाही घालायला आता आपण त्यांच्यासाठी केलेल्या मारा मारा काय करायचं ते तर दोघे झाले ती झाड मग तो दोघे मिळून कुठे ना आपल्याला लक्षात ठेवा कोणीच कोणाचं नाही इथं सत्तेसाठी सगळे हापले या समाजाचे लेकर मोठं करायला कोणीच पुढं आपण मागताने आयुष्याच्या मागे घालू हे आयुष्य असं आता याला कोणीच चालेंज नाही करू शकत कोणीच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कोर्टा सुद्धा नाही भारताच्या क नाही चंद्र सूर्य असे पर्यंत तुमच्या लेगराचं कल्याण झालेला आता त्याला कोणीच रोखू शकत नाही सगळ्या उद्योजना सुद्धा तुम्ही घेऊ शकता मला एक काही नाही घ्यायला छान गेल्यात चॅप्टर मला एखादा घरपुर धूत काढणार म्हणलं करायचंय ते म्हणलं आमकाम काय सांगत नाही मी कसं ते घर टाकतात बरंच राहिलं म्हणा की बोला आरक्षण घ्यायचं मला सगळ्यांना दिस ते म्हणते इतके फायदे करायचं त्या मराठीच्या पट्ट्याला आधीच माहिती पुढं काय काढतात हे सगळं सावडून ठेवलं बघितलं त्याचं मत येऊन म्हणतो याला आरक्षण देऊ लागण सगळ्यात जास्त हे आयुष्यान आपण आपल्या लेकरला आयुष्याचं द्यायला हवं होतं नाही दिलं झालं गेलं आता तरी विसरून जाता होत्या पण इथून कुठेतरी शावा आपलं कोणी नाही आपल्या लेखरासाठी आपल्याला चालव लागत कोणसा नेता काय आपल्या शंभर रुपयात ते मिनिट घेऊन देत नाही आपला सहसा आपल्याला चालवा लागतो कष्ट करून आपले लेकर आपल्यालाच मोठे करावं लागतं काय नेत्याचे पित्याची गरज नाही कोणत्या आपल्या द्यापर्यंत काहीच निघलं यांचे पुरे झाले मोठे त्याचा आजार मोठा केला त्याचा गेला यालाही गेलो आता ह्या नेत्यांचे पोरं परदेशात शिका गेले वीस पंचवीस वर्ष पाठीमागं जर आणि विचार करून बघा यांच्यावर मोठ वर्षा सुद्धा दोन दोन कोटीच्या दारा आहेत या तुमच्या मंदाच्या जवळ आणि तुमच्या पोळ त्याच्या तारात दिले घालते मला एक नोकरी द्या तारा आणि याला म्हटलं तुम्ही गेलो आणि ज्यांना कोणाला नोकऱ्या दिल्या आणपा करत नाही तरी म्हणून तुम्ही नोकरी लावले तो बोलला तर कित्येक जण उदाहरण तुमच्या पुढे उभा करतो नुसते उपकार करून ठेवले दुसरा एक उपकार त्यांचा तुमचा विकास केला उपकार केला मत नाही घेतली माझी आठ आरोप झाला नाही कोणी काढाव काय आहे तुम्हाला उपकार केल्यासारखे तिसरी भाषा त्यांचा तिसरा पॉईंट लगेच मला कळाचा भरणारायचं आता एवढेच भार निवडून द्या <laughs> का लागला का तुमचं एवढीच भाग पण का तिकडे नव्हती मला एवढीच भार निवडून द्या मला कळाने उभारायचं काय तुझ्या थोडा तुला निवडून द्यायचं तुला बरं खाली तुला दुसरीकडे जायचं कुठं परदेशात काय भाषे आहे प्रत्येक मतदारसंघात ना हे तुमच्याकडेच नाही प्रत्येक निवडून घेऊ मी कळा जो बारा मार नाही आता मला एवढंच बार निवडून द्या जसं आम्ही ठेका घातले निवडून द्या आता आणि एवढेच बार दिला तू काय कशी आमच्या तेच करणार तू कारण तुमच्या आयुष्यात तुम्हाला दुसरं काही आलंच नाही त्याच्याशिवाय स्वतः जात मोठ करायसाठी दुसऱ्याच्या जातीचे मुलगे म्हणायचे याच्यात चुका आपल्या सुद्धा आहे आपण ओळखलं कमी त्याच्या पोर आपले प्रचंड वाळायला गेले लाखांशिक्षित त्यांच्या लागेना का लागू मराठ्यांनी उद्यापासून एक काम करायचं मावशी तुम्हाला ऐकलं का अरे तुम्ही काहीच म्हणा नाशिक ना आठवड तुम्हाला उद्यापासून सगळ्यांनी एक काम करायचं एकाही मराठ्यांनी कोणाच्या सभेला जायचं नाही प्रचार सभा जायचं मजा फक्त मजा बघायची ते मंदिरात आले का आपण घरी जायचं आणि ते घरी आले का आपण मंदिरात यायचं त्या जवळ घाना घ्यायला त्याला आठवड भेटत

म्हणून मी कर्नाटकच्या बेदरच्या सभेला चाललो होतो त्यावेळेस मी लातूर जिल्ह्यातल्या सहा येऊ येतो बैठका त्या बैठकाच्या सगळे रुग्ण दाखल झाले तुमच्या राजकीय लोकांच्या बैठकीवर सभेवर गुन्हे का दाखल होत नाही तो म्हणे तिकडचं मला नाही माहित मग लातूड मी विचारून सांगतो म्हणून मी विना सांगतो कारण आता पहाला लाटली म्हणजे माझी गप्पा दोन तिकडे येत नाही आपलं मी लत घरात बोल बदलतच असतं मी मग आता सोडितच नाही ते पुणे असत परत ते म्हणे तुम्ही बोलते तिकडचं पारवण्या कारण असतं मला तुला शेवड पारवय लागतं महाराष्ट्रातल्या आहेत त्यावेळी ही परिस्थिती सत्य आपल्याला बोलायला बोलायची गरज नाही फक्त त्याचं जवळ गेलं त्यांना करणं मराठ्यांनी कोणाच्या सभेला कशाला राजे बांधत कंचा काजे राष्ट्रवादी